राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकरी मित्रांनो, पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. कर्जमाफीचे पैसे खात्यावरती जमा झाल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही, बच्चू कडू यांचा सरकारला इशारा. सरकारला कर्जमाफीसाठी आम्ही सहा महिन्यांचा वेळ दिला असून जोपर्यंत खात्यावरती पैसे जमा होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याची बच्चू कडूंची माहिती. अनुदान खात्यावरती जमा पण हातामध्ये मिळाले नाही, शेतकऱ्यांचे खाते ऑटो होल्डमध्ये अडकले, पैसे आल्याची नोंद मात्र शेतकऱ्यांना काढता येईना. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचे खाते ऑटो होल्डमध्ये अडकले. अतिवृष्टीग्रस्तांना एकशे एक्क्याऐंशी कोटींचा निधी वितरित करण्यास मान्यता. ॲग्रीस्टॅक नोंदणी ई केवायसी करून लाभ घेण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. सध्या जर विचार केला तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट असून हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे एक्क्याऐंशी कोटींचा निधी वितरित करण्यासाठी या ठिकाणी मान्यता दिली असल्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अजून पैसे वाटप होणारे बरेच जिल्हे आपण बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये पैसे कधी आणि किती वाजता जमा होणार ते तुम्हाला बघायला मिळेल. मोठी बातमी, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. हप्त्याच्या लाभासाठी ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता नेमका हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार सविस्तर अपडेट पुढे बघूया. अनुदान ही अर्धेच आणि विमाधारक शेतकऱ्यांना पाचशे एकोणनव्वद कोटींची प्रतीक्षा. तीन लाख शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांनी भरला पीक विमा, अद्याप देखील लाभ नाही, शेतकऱ्यांचा संताप. परभणी जिल्ह्याचे अपडेट असून आतापर्यंत फक्त अनुदानाची रक्कम जमा होत आहे, पीक विम्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. अतिवृष्टीच्या अनुदानाला ई केवायसीचा अडसर, शेतकऱ्यांसमोर नवे संकट, तांत्रिक अडचणींचा शेतकऱ्यांना सामना करावा लागत आहे. ॲग्रीस्टॅकमध्ये नोंद नसेल तर शेतकऱ्यांना अनुदानाच्या लाभाकरिता ई केवायसी करण्याचे आव्हान. सोयाबीनला शासनाने सात हजार रुपये तर कापसाला नऊ हजार रुपयांचा हमीभाव देण्यामध्ये यावा, राज्यातील सोयाबीन उत्पादक आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. ऊस दरावरून कारखानदारांची कोंडी होणार, पहिली उचल तीन हजार चारशे ते तीन हजार चारशे पन्नास रुपये मान्य नसल्याचा राजू शेट्टी यांचा इशारा. आंदोलन अधिक तीव्र होण्याची देखील या ठिकाणी दाट शक्यता. राज्यातील पशुपालकांना मिळणार आता वीज दरामध्ये सवलत, मंत्री पंकजाताई मुंडेंच्या प्रयत्नांचे फलित. मोठी बातमी बघायला मिळत आहे. राज्यातील पशुपालकांना वीज दरामध्ये सवलत मिळणार. मोठी बातमी, जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त सात हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखी पाच कोटी रुपयांचा निधी. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यादी अपलोड होताच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार अनुदानाची थेट रक्कम.
अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी, ढगाळ वातावरण व शेतातील सोयाबीन ओले झाल्यामुळे वाढली चिंता. अवकाळी पावसामुळे पुन्हा राज्यातील शेतकऱ्यांचे नुकसान. राज्यामध्ये पावसाचा मुक्काम वाढला, बळीराजाच्या चिंतेमध्ये वाढ. सध्या जर विचार केला तर अजून या ठिकाणी साधारणतः तीन ते चार दिवस पावसाची शक्यता. आता रब्बी हंगामात ही पीक विमा योजना गहू, ज्वारी, हरभरा, कांदा, भात आणि उन्हाळी भुईमुगाचा समावेश बघायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर काही नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना पीक विम्याच्या लाभाकरिता सरकारच्या माध्यमातून रब्बी हंगामामध्ये देखील शेतकऱ्यांना पीक विमा भरण्याचे आवाहन. कॅबिनेटमध्ये मंजूर झालेले आणखी अकरा हजार कोटी रुपये दोन ते तीन दिवसांमध्ये रिलीज होणार, मुख्यमंत्र्यांची मोठी माहिती बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता पुन्हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती निधी वितरित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यामध्ये आलेले आहे. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आणखी अकरा हजार कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यासाठी सरकारने मान्यता दिली असून येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये हा अकरा हजार कोटी रुपयांचा निधी रिलीज होणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती. शेतकऱ्यांची केविलवाणी थट्टा, एकरी तीनशे चाळीस रुपयांची मदत. जामनेर येथील अपडेट बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले का? जर जमा झाले असतील तर हेक्टरी किती रुपये जमा झाले कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. मोठी बातमी, एकूण सुमारे आठ हजार कोटी तातडीने वितरित करण्यामध्ये आले, मुख्यमंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेज हे जाहीर करण्यामध्ये आलं होतं आणि त्यानुसार गेले काही दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वितरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यानुसार आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती आठ हजार कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये आला असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असून अजून या ठिकाणी साधारणतः अकरा हजार कोटी रुपयांचा निधी येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. आवक घटल्याने खानदेशामध्ये केळी दर स्थिर, दर पाचशे ते सातशे रुपये प्रति क्विंटल. सध्या जर बघायला गेलं तर केळी दर खानदेशामध्ये स्थिर आहेत. आवकेमध्ये मोठी घट झाली आहे. दर पाचशे ते सातशे रुपये प्रति क्विंटल असे असून कमी दर्जाच्या केळीची खरेदी चारशे रुपये प्रति क्विंटल दरानुसार या ठिकाणी सुरू असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. वारंवार कर्ज मागायला शेतकरी काय भिकारी नाहीत, खासदार राजू शेट्टी यांचे अजित पवारांना प्रत्युत्तर बघायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांची तीस जूनला कर्जमाफी. अतिवृष्टी अनुदानाला ई केवायसीची अडसर, हजारो शेतकरी अद्याप देखील वंचित. ॲप बंद, पोर्टल डाऊन, यादी अपलोड न झाल्यामुळे संभाजीनगर जिल्ह्यातील चारशे ऐंशी कोटींचे अनुदान या ठिकाणी वितरण ठप्प झाले असल्याची माहिती बघायला मिळत आहे. ई केवायसी अभावी अनुदानापासून अनेक शेतकरी वंचित राहत असल्यामुळे शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन.
शेतकरी कर्जमाफीचा निर्णय तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी करण्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी केला आहे. शेतकरी मित्रांनो, आता याबद्दल तुम्हाला काय वाटत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांनी आंदोलन उभे केले होते आणि त्यानंतर बच्चू कडू म्हणजेच की शेतकरी नेत्यांची आणि राज्याचे राज्य सरकारची या ठिकाणी एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये साधारणतः दोन ते तीन तास चर्चा झाली आणि त्या चर्चानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफी नव्हे तर फक्त कर्जमाफीची तारीखच या ठिकाणी मिळाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची या ठिकाणी सरकारवरती आणि बच्चू कडू यांच्यावरती देखील आपल्याला टीका बघायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी आता तीस जून पर्यंत या ठिकाणी होणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आली असली तरी शे-, शेवटी शेतकऱ्यांच्या या ठिकाणी पदरामध्ये तारीखच या ठिकाणी आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आशा होती की आंदोलन झाले की लगेच आम्हाला कर्जमाफी मिळेल, मात्र शेतकऱ्यांच्या आशावरती पाणी फिरले. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून मुख्यमंत्र्यांनी देखील स्पष्टीकरण दिले असून ते म्हणाले की कर्जमाफीपेक्षा सध्या शेतकऱ्यांना डायरेक्ट मदतीची गरज असल्यामुळे कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत या ठिकाणी जमा करणे अत्यंत आवश्यक आहे. व्यापाऱ्यांनी हमीभाव न दिल्यास सरकारी केंद्रावरती माल विकावा, शेतकऱ्यांचे आव-, शेतकऱ्यांना आव्हान देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. सध्या जर पाहायला गेलं तर आता व्यापाऱ्यांनी हमीदराने या ठिकाणी सोयाबीनची खरेदी जर नाही केली तर या ठिकाणी केंद्रावरती माल विकावा असे आता शेतकऱ्यांना आव्हान करण्यामध्ये येत आहे. सध्या जर विचार केला तर राज्य सरकारने सोयाबीनला पाच हजार तीनशे रुपयांचा हमीदर दिला आहे. यावल तालुक्यातील अंजाळे मंडळातील शेतकरी विमा लाभापासून वंचित शेतकऱ्यांचे सव्वा कोटी रुपयांचे नुकसान, सात गावांना बसला मोठा फटका. सध्या जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता यावल येथील महत्त्वाची अपडेट असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा या ठिकाणी जमा झाला नसल्यामुळे शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागत आहे. शेतकऱ्यांची लवकर पीक विमा देण्याची मागणी. महत्त्वाची बातमी, शेती दोन हजार एकोणीस पूर्वी नावावर असेल तरच पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा शेतकऱ्यांना लाभ मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. आता याच नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन्ही हप्त्यांचे शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार हजार रुपये जमा होण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून अजून एक महत्त्वाचा निर्णय हा शेतकऱ्यांसाठी घेण्यामध्ये आला असून आता या ठिकाणी रब्बी हंगामासाठी खते, बियाणे आणि अन्य बाबींबाबत मदत म्हणून तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दहा हजार रुपये देण्याची घोषणा सरकारने या ठिकाणी जाहीर केली असून यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये पुणे, नाशिक आणि अमरावती या तीन विभागातील शेतकऱ्यांसाठी एक हजार सातशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी हा सरकारने वितरित करण्यास मान्यता दिली असून आता पहिला या टप्पा या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. हेक्टरी दहा हजार रुपयांचे अनुदान आता खात्यावरती जमा होणार आहे. फार्मर I D अभावी अठ्ठावीस हजार तीनशे एकतीस शेतकऱ्यांचे अनुदान रखडले. आष्टी तालुक्यातील अपडेट बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसल्यामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित राहत असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही तर अशा शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे सरकारने सांगितले आहे.
छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा या जिल्ह्यांसाठी नऊशे तेरा कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून हा निधी आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.